जनतेचा आवाज, Marathi News 24.
गोष्टींची उत्तरं मिळू शकत नाहीत असं अनेकांचं मत आहे. महाराष्ट्रामध्ये बरेच नवे प्रश्न या काळात सरकार येण्याच्या आधीच तयार व्हायला लागले तसं दिसतं आणि त्यातला एक प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातल्या आमच्या ज्या लाडक्या भगिनी आहेत त्या भगिनींची 65 पेक्षा जास्त वय ज्यांचं आहे त्या भगिनींचा अंतर्भाव महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या यादीत होणं अत्यंत आवश्यक होतं. पण आम्हाला गेल्या 2-3 दिवसातल्या बातम्यावरून असं दिसतंय की सध्या आहेत त्या लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याचा प्रयत्न अप्रत्यक्षरित्या सरकार करतंय असा साधारण वर्तमानपत्रातल्या बातम्यावरून आम्ही पाहिलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींची योजना अधिक लोकप्रिय आहे आणि त्यामुळेच सरकार निवडून आले असा सरकारी पक्षाचा दावा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संख्या आता वाढवायला काहीच हरकत नाही. त्यामुळे 65 वर्षापेक्षा जास्त महिला ज्या महाराष्ट्रात आहेत त्यांना जास्त प्रोत्साहन देण्याची आवश्यकता आहे. 1500च्या ऐवजी 2100 रुपये करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय तत्कालीन यांनी जाहीर केलेला आहे. म्हणजेच महाविकास आघाडीचं धोरण आहे तेही 2100 रुपये आता नव्या वर्षात 1 जानेवारीपासून सरकार चालू करेल अशी महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या लाडक्या बहिणींना अपेक्षा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे सोयाबीनचे दर आहेत त्याला आधारभूत किंमत मिळालेली नाही, त्यांना 6000 रुपये देतो हा वादा जो आहे त्याप्रमाणे या सीझनला ज्यांनी ज्यांनी सोयाबीन 3200-3400 रुपयांनी विकलं त्यांना उरलेली रक्कम ताबडतोब मोदी साहेबांनी आश्वासन दिल्याप्रमाणे ताबडतोब त्यांना मिळावी अशी देखील आमची विनंती आहे. कापसाचे दर कमी होत आहेत त्याकडे तात्काळ सरकारने लक्ष द्यावं. सरकारपुढे बरीच कामं आहेत आणि म्हणून आमची सरकारला विनंती आहे सोपस्कार सोडून लवकरात लवकर त्यांनी शपथ घ्यावी आणि आपला कारभार चालू करावा. महाराष्ट्रात ज्या चांगल्या गोष्टी ते करतील त्यांना सकारात्मक आम्ही राहू. विरोधासाठी विरोध करण्याची भूमिका आमच्या पक्षाची राहणार नाही. जे चांगलं होईल, जे महाराष्ट्राच्या हिताचं होईल त्यांना पाठिंबा देण्याचं धोरण आम्ही सतत चांगल्या मुद्द्यांवर करू. परंतु महाराष्ट्राचं नुकसान होत असेल, महाराष्ट्रातनं उद्योग बाहेर जाण्याची जी परंपरा मागच्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात निर्माण झाली ती खंडित करण्यासाठी काही पावलं उचलत असतील आणि महाराष्ट्रातल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना, युवकांना हाताला काम मिळत असेल आणि आमच्या आया बहिणींना महागाईने जर्जर पछाडलेलं आहे, ती महागाई कमी करण्यासाठी सरकार काही पावलं उचलत असेल आणि महाराष्ट्रात सरसकट कर्जमाफी करण्याची भूमिका जी सरकारने श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली ती सरसकट माफी लवकरात लवकर सरकारने करावी एवढीच विनंती करतो. आणि या ठिकाणी आमचे आमदार उत्तमराव जानकर साहेब आहेत आणि राजू खरे साहेब आहेत. आपल्याला त्यांच्या बाबतीत काही आपले अधिक प्रश्न असतील तर ते आपण त्यांना विचारू शकतो.
आपल्याला विचारायचं आहे, लाडक्या बहिणीचा तुम्ही आत्ता उल्लेख केला, मात्र आजच एक बातमी समोर आली आहे की एसटी महामंडळ 18% भाडेवाढ करणार आहे. कारण काय आहे, तर राज्य सरकारकडून त्यांना जे पैसे देणं अपेक्षित होतं, मग पेट्रोल डिझेलचे पैसे असतील किंवा वेगवेगळ्या खरेदीसाठी जे पैसे असतील ते दिले गेलेले नाहीये. 2000 कोटींची ग्रॅज्युटीची रक्कम देखील देणं बाकी आहे. त्यामुळे आता 18% भाडेवाढ करणं आता एसटी महामंडळाला अपरिहार्य झालेलं आहे. उलट एसटी महामंडळाचा जो उरलेला निधी आहे तो तत्काळ माघारी द्या अशी राज्य शासनानेच मागणी केली. ही देखील बाब समोर येते. कुठेतरी लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे ही आर्थिक समस्या निर्माण झाली अशी एसटी महामंडळात चर्चा आहे.
तुम्ही गैरसमज करून घेताय. राज्य सरकार श्रीमंत आहे, राज्य सरकारकडे भरपूर पैसे आहेत. एसटी महामंडळाला ताबडतोब शपथविधी झाल्यावर पहिला निर्णय होईल की एसटी महामंडळाला सर्वच्या सर्व पैसे दिले जातील. तुम्ही कोणतीही चिंता करू नका. एसटी महामंडळातल्या कर्मचाऱ्यांनी चिंता करू नये आणि महाराष्ट्रातल्या जनतेनेही करू नये. फक्त आता शपथविधीचा अवधी बाकी आहे.
नाही, पण शपथविधी इतकं मोठं बहुमत मिळालं असताना सुद्धा अजूनही मुख्यमंत्री ठरला जात नाहीये, काय कारण असेल?
हे बघा, आमचा पराभव झालाय. आम्ही त्यांच्या कारणात जाणं लोकांनाही बरं वाटणार नाही. आम्ही त्याबद्दल काही कॉमेंट करू नये. त्यांनी 5 तारखेला शपथ घ्यावी, 15 तारखेला घ्यावी, नाही तर पुढच्या महिन्यात घ्यावी. ही फॅक्ट आहे की आमचा पराभव झालाय. त्यामुळं त्यांची शपथविधी का लांबतोय का नाही याविषयी मी तुम्हाला त्या दिवशी काल पुण्यातही सांगितलं की आमची मेजॉरिटी आली असती तर आम्हाला 26 तारखेच्या आतच शपथविधी घ्यावा लागला असता, कारण राष्ट्रपती, राज्यपाल आणि न्यायालय हे आमच्या बाजूने उभा राहील का याच्याबद्दल अनेकांना शंका आहे. मला नाही आहे पण अनेकांना आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या नियम इकडच्या बाजूला वेगळे, तिकडच्या बाजूला वेगळे, पण मला त्याबद्दलही काही म्हणायचं नाही. आमची संख्या मर्यादित आहे महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे आणि मित्रपक्षांचे म्हणून एक 57 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान जर समोरच्या बाजूला केलं असेल आणि हे जे सध्याची मागणी EVMची आहे ती मागणी क्षणभर असं गृहीत धरा की खोटी आहे, हे चुकीचं म्हणतायत सगळे, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जनतेने त्यांना प्रेम दिलेलं असेल तर जनतेच्या कुठल्याही मागण्यांना आता सरकार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार की नाही मला माहीत नाही, पण ते झाले तर त्यांना न नो हा शब्द डिक्शनरीतनं वगळावा लागेल.
परंतु सर, लोकसभेमधला जो काही महायुतीचा पराभव झाला आणि तुम्हाला तुमच्या पारड्यात 31हून अधिक जास्त आमदार दिले, त्यावेळेस तो निकाल तुम्हाला मान्य होता, परंतु आता विधानसभेला मात्र ही विपरीत परिस्थिती निर्माण झाली, हा निकाल मान्य नाही असा आरोप सत्ताधारी लावतात.
चांगला प्रश्न आहे हा. लोकसभेला निर्णय झाल्यानंतर महाराष्ट्राच्या आधी हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक झाली. हरियाणाला 100% विजय होईल असं वाटत असताना तिथं पराभव झाला. महाराष्ट्रात आणि झारखंडमध्ये महाराष्ट्रात आमचा पराभव झाला. आम्हाला खात्री होती की आमचाच विजय होईल. आम्हालाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या जनतेला देखील हा निर्णय मान्य नाही. आता आपण जे म्हणताय की आम्हाला आत्ता वाईट वाटायला लागलेलं आहे कारण आमचा पराभव झाला, तर मरकडवाडीला उद्याच तीच लोक जनतेतनं मतदान करणार आहेत. त्यावेळी मरकडवाडीचा निकाल काय येतोय त्यामध्येही आपल्याला थोडंसं कळेल. आणि राजू खरेंच्या सारखे प्रसंग अनेक ठिकाणी झालेले आहेत. पोलिसांनी त्यांचीच तक्रार घेतलेली नाही, त्यांनी त्यांच्या समर्थकांनी पकडलेली लोक ही त्या ठिकाणी पोलीस केसच रजिस्टर झाली नाही. तर त्यामुळं या अशा गोष्टी घडल्यामुळं आम्ही म्हणतोय. आणि एक एक उमेदवार म्हणजे 1.5 लाखाने विजयी झालेले आहेत आणि त्यांचे पूर्वज हे 30 आणि 35 हजारांनी पण निवडून आलेले नव्हते. म्हणजे लीड काही लोकांचे लीड 30 हजाराचे 1.5 लाख झालेले आहेत. त्यामुळं लोकांचा विश्वास बसत नाही. आमचा काही प्रश्न नाही, लोकांचाच विश्वास बसत नाही आणि हे गणित महाराष्ट्रातल्या जनतेला पटत नाही.
निवडणूक आयोगानं ईव्हीएम संदर्भातलं जे म्हणणं आहे,
दुसरं महत्वाचं की हरियाणामध्ये मी तेच बघत होतो, हरियाणामध्ये मतदान संपल्यानंतर मतदारांची संख्या वाढवण्यात आली आणि हे जे प्रभाकर परकाला आहेत त्यांनीच ही माहिती दिलेली आणि करण थापर यांनी वायरवर त्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला. त्यात आता महाराष्ट्रात जशी 8% मतं वाढली तशी हरियाणामध्ये 6.7% मतं वाढली. त्यामुळे आम्हाला शंका आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला याचं उत्तर 3% जरी मतं, तुम्ही लोकसभेत बघा ना, लोकसभेत अर्धा टक्क्याचाच फरक होता दोघांच्या मतदानात आणि एकदम भारतीय जनता पक्ष लोकप्रिय झालं आणि त्यांचं किती शेअर, वोट शेअर 50%वर गेला ना. हे अनाकलनीय आहे. मी म्हणतो 2-3% मागं पुढं. त्यामुळं हे जे ॲडिशनल मतदान झालं ते कुठं गेलं याचा शोध लागला पाहिजे.
5 लाख आणि 46 लाख. तुम्ही महागाईबद्दल बोलताय, पण आरएसएस प्रमुखांचा
म्हणणं आहे की आता लोकसंख्या सुद्धा वाढवली पाहिजे, ती नसू देता कामा नये. किमान 3 मुलं प्रत्येकाने या ठिकाणी असली पाहिजे.
त्यांच्यापासून सुरू.
तीन
किमान 3 मुलं असली पाहिजेत प्रत्येकाला, असं RSS प्रमुख म्हणतात.
जन्माला
नाही, आता RSS प्रमुखांचं आदर हे सरकार ठेवेलच. त्यामुळं ज्या अजितदादांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत कायदा आणला की 2 पेक्षा तिसरं मूल झालं तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला उभा राहता येणार नाही, ते पहिलं RSSच्या आदेशाप्रमाणे अजितदादांनी निर्णय घ्यावा लागेल की 2 नाही अनेक मुलं असली तरी निवडणुकीला उभा राहता येईल. हा निर्णय आता होण्याची शक्यता आहे, तुम्ही म्हणताय ते मला माहित नाही RSS प्रमुख काय म्हणतायत. परंतु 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 2000 2 मिनिटं, सगळ्यात महत्वाचा मुद्दा की 2019ला जे मतदान होतं त्यामध्ये 2024 लोकसभेला, लोकसभा 2019 टू लोकसभा 2024 5 लाख मतच वाढली आणि 2019 नंतर 2024च्या लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत महाराष्ट्रात 46 लाख मतं वाढली. म्हणजे फॅमिली प्लॅनिंग वगैरे सगळं मोडून या जनरेशनने 18 वर्षापूर्वी जे उपद्व्याप झाले त्याचा 46 लाख लोकसंख्या वाढली असं त्याचा अर्थ होतो. 46 लाख मतदान वाढले कसे हा प्रश्न आहे ना. लोकसभेनंतर ॲडिशनल मतं आली, मतदार यादीत घोळ आहे, त्यासाठी आम्ही तक्रार यापूर्वी केलेली आहे. मतदार यादीमध्ये 10, 15, 20, 30 हजार मतं वाढवण्यात आलेली आहेत असंही आमच्या निदर्शनाला आले.
ईव्हीएमवर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला. ईव्हीएमवर तुम्ही प्रश्नचिन्ह, सॉरी, ईव्हीएम संदर्भात कोर्टानं आता याचिका फेटाळलेली आहे, विरोधकांचे आरोप त्यांना फेटाळले.
कोर्टी तत्परतेने हवा ईव्हीएमच्या विरोधात जायला लागल्यावर कोर्टच आता ईव्हीएमची बाजू घ्यायला लागले आणि कोर्टाने ताबडतोब त्यांची याचिका खारिज करून टाकलेली आहे.
टेक्निकल काही लोकांशी तुमची बातचीत झाली आहे का किंवा काही माध्यमांसमोर तुम्ही प्रेझेंटेशन वगैरे केला का?
अनेक टेक्निकल लोक वेगळ्या प्रकारे सांगतायत, त्याचे हळूहळू एकत्रीकरण करतायत, हळूहळू या सगळ्या गोष्टी पुढे येतील.
परंतु मविआ म्हणून तुम्ही एकत्रितरित्या ईव्हीएमच्या विरोधात जनचळवळ वगैरे असं काय राबवणार आहात?
सर, दोन प्रश्न आहे. एक तर रोहित, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब ना.
होणार आहे ना, होईल ना. काल उद्धवजींनी पुण्यामध्ये बाबा आढावांच्या तिथं भाषण करतानाच सांगितलं, त्याप्रमाणे होईल.
सर, दोन प्रश्न आहेत. एक तर पहिला प्रश्न की रोहित पाटील यांची निवडणूक झालेली आहे, पहिल्यांदाच ते जिंकून येत आहेत. काय महत्वाचे मुद्दे आहेत त्यांना एवढी मोठी जबाबदारी ही देण्यात आलेली आहे. आणि दुसरा प्रश्न की मरकटवाडीमध्ये जो प्रयोग आता उद्या केला जाणार आहे, हा प्रयोग करून साध्य काय होणार? त्या दोन.
मरकडवाडीमध्ये आम्ही प्रयोग करत नाही, गाव प्रयोग करते, आमचा काही संबंध नाही. गावानेच ठरवले की हे शक्य नाही आणि हे असं कसं झालं म्हणून गाव करतंय. आता गावाने निर्णय केल्यानंतर समजा त्या मूळ झालेल्या मतदानात आणि याच्यात बराच फरक आला तर त्याचा अर्थ असा होईल की गावोगावी हेच झालेलं आहे आणि गावातला असंतोष चव्हाट्यावर मांडण्याचं काम मरकडवाडी महाराष्ट्रात करेल. त्यामुळे साध्य अनेक गोष्टीत आता आम्हाला माहिती आहे की निकाल लागलाय, सर्टिफिकेट घेऊन लोक उद्या शपथही सभागृहात घेतील, परंतु महाराष्ट्राच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या व्यक्त होत आहेत आणि हे पहिल्यांदा भारतात घडतंय की लोक स्पष्टपणानं सांगतायत. एक, रोहित पवार हे आर.आर. आबांचे चिरंजीव आहेत, रोहित पाटील, आणि रोहित पाटील हे अतिशय प्रभावीपणानं काम करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि संसदेमध्ये विधिमंडळामध्ये आर.आर. आबांनी चांगलं काम केलेलं. आमचे जे सगळे उमेदवार आहेत त्यात मी, जितेंद्र आव्हाडजी, नारायण आबा आणि रोहित पवार हे मला वाटतं आम्ही चौघेच रिपीट झालेले आहोत आणि पहिल्यांदा निवडून आलेले सर्व उरलेले आहेत. आणि मला वाटतं की आम्ही ही मुद्दामून तरुणाला जबाबदारी दिली आहे, पण त्यांना मार्गदर्शन करायला उत्तमराव जानकर पण त्याबरोबर त्यांचं काम करतील.
सर, तुम्ही
झारखंडमध्ये पण मतं वाढली आहेत का? आणि
झारखंडमध्ये ताई 1% मतं वाढली, जम्मू काश्मीरमध्ये पण 1% वाढली.
काँग्रेस ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाला भेटायला जाणार आहे, तशी आपली पण काही पक्षाची तयारी आहे?
झारखंडमध्ये पण 1% काँग्रेस जाऊन भेटतंय ना त्यांना, त्यामध्ये काँग्रेसला काय रिस्पॉन्स येतोय बघून त्यानंतर आम्ही पण आवश्यकता वाटली तर जाऊ.
साहेब, तुमचं लीड जर इलेक्शनला लाखाच्या पुढं असेल, यावेळी तुमचं लीड कमी झालं तर तुमच्या मतदारसंघात शंका निर्माण होईल असं काही मतदान झालंय का, की जे गाव तुमच्या बाजूने आहे तिथं मतदान
माझ्या मतदारसंघात अशी गावं आहेत की त्या गावात विरोधी कोण कामच करत नव्हतं, तरी तिथं मी मायनस आहे. गावात 2 पार्ट्या आहेत, दोन्ही पार्ट्या माझं काम करत होत्या. 3 पार्ट्या आहेत, तिन्ही पार्ट्या माझ्यात काम करत होत्या. 4 पार्ट्या आहेत, त्यातली चौथी पार्टी माझ्यात प्रवेश केलेली आहे. अशा गावात ती 700-700 मतं मायनस आहेत. त्यामुळे लोकांना थोडंसं आश्चर्य वाटतंय, लोकांना शंका वाटते आणि त्यामुळं लोक अस्वस्थ होती. मला बरेच कार्यकर्ते आमचे भेटले, पण ठीक आहे, आता शेवटी ज्या ठिकाणी आमचे निवडून आलेले उमेदवारच तुम्हाला सांगतायत, राजू खरे आणि उत्तम जानकर साहेब, तर त्यामुळं अनेक गावात, माझ्याच मतदारसंघात नाही पण बऱ्याच गावात ही परिस्थिती आहे.
साधारणपणे आम्ही सर्व मतदारसंघात सर्वे केलेले, सर्वे एकदा नाही केलेले, कन्सिस्टंटली 4 वेळा केले आणि काही ठिकाणी आम्ही एक्झिट पोल पण कंडक्ट केला. तर त्याचे जे आकडेवारी आहे ती जर बघितली तर त्यामध्ये लोकसभेला एकाही असेंब्ली सेगमेंटमध्ये आमच्या चुका झाल्या नव्हत्या, not a single percent. पण आता प्रचंड सर्वे वेगळा आहे आणि मतदान वेगळं आहे, त्यामुळं अगदी लाडक्या बहिणीचा परिणाम असेल तर जवळपास 28 ते 30% बहिणींना आम्ही विचारलेले त्यांचे ओपिनियन, तरी देखील फरक आहेत. आणि हमखास निवडून येणाऱ्या ज्या जागा होत्या आमच्या त्या जवळपास 42-43 जागा होत्या, त्यावरून आम्ही एकदम 10वर आलो ना. त्यामुळे जरा हा आश्चर्य वाटतं की जे पडणार होते ते निवडून आले आणि जे निवडून येणार होते ते पडले. <laughs>
सर, पराभवानंतर खरं तर मविआ नेत्यांच्या अनेक चौकशा ज्या आहेत त्या लागताना पाहायला मिळतात. सोलापूर जिल्हा बँकेच्या संदर्भात देखील तशाच पद्धतीची एक चौकशी जी आहे ती लागते, जे मोहिते पाटलांच्या विरोधात होते. काय सांगाल, कारण की मोहिते पाटलांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये तरी चांगल्या प्रकारे गड राखलेला होता, 4 आमदार निवडून.
एवढा प्रचंड विजय युतीच्याकडे मिळालेला, युतीला मिळालेला असल्यामुळं आकस ठेवून किंवा बदल्याची भावना घेऊन किंवा जुन्या केसेस उलगडून त्यांच्या मागे लागण्याचं काम किमान देवेंद्र फडणवीस करतील असं मला वाटत नाही आणि ते करणार नाहीत अशी आमची अपेक्षा आहे. शेवटी राजकारणात माणसांना मतं व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य असतं, राजकीय भूमिका वेगळी आणि सहकारातल्या कामकाजाची भूमिका वेगळी असते आणि त्यामुळं एवढा प्रचंड विजय मिळवल्यावर मला वाटत नाही की देवेंद्र फडणवीस लहान मन दाखवतील आणि कुणाच्या चौकशा करतील आणि चालू असतील तर त्याही चौकशा ते थांबवतील असा मला विश्वास आहे.
श्रीकांत शिंदे उपमुख्यमंत्री होणार अशी आता चर्चा सुरू झाली.
चांगली चर्चा आहे. काही काही होऊ शकतं ना. आमचे रिझल्ट बघितल्यावर आमचा ह्याच्यावर आता विश्वास आहे की काही होऊ शकतं देशात.